हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो गाईस, चला बाहेर जायचंय. आज आमच्या घरी येणार आहेत पाहुणे. मी आली आता भाजी बाजारात. म्हटलं आता भाजी बाजार घेऊया आणि त्यापुढे मग मला जरा नवजीवनला जायचं, एक दोन कामं होते. शंभू राजे आहेत घरी आजी आजोबांजवळ. चला पटकन आता भाजी घेऊया. इतकं ऊन आहे की आधी तोंड बांधावं लागेल आणि मग कुठे जायचं ते जावं लागेल. सो गाईस, चला काय करणार भाज्या, रोज प्रश्न पडतो एवढ्या भाज्या आहे तरी बघा भरपूर शेवगाच्या शेंगा, वांगे, त्यानंतर गड्ड फुलगोबी, पत्तागोबी भरपूर आहे. अरे गंगा पण राहिलं आमचं जे आवडतंय ते कुठे दिसलंच नाही. सो गाईस, चला घरी आलेली आहे. भाजी बाजार आणला गेला. आता चक्कीवरती दळण ठेवायला गेली होती. सगळे केस उन्हाळ्याच्या बांधून बांधूनच जावे लागतात, काही मोकळे ठेवण्याचा पर्यायच नव्हतो. आणि शंभूराजे नेहमीप्रमाणे बसले आहेत बघा. ए बंडी, बंडी, आमच्याकडे जे पाहुणे येणार आहेत ते आजी आजोबा आहेत आणि अजून यायला वेळ आहे त्यांना, 12:30 1 होणार आहे. आले की भेट होईलच आपली. कमी कर नाही आहे, चल आवाज कमी कर. शंभूराजे आता जेवतात ते आमचे. आणि आता आजी आजोबा येणार आहे. पप्पा गेलेले आहेत त्यांना घ्यायला. 1 वाजत आला आहे, थोड्या वेळातच त्यांची रिक्षा येणार आहे. सो आता आमचे घर वर आवरून झालंय, वरचं खालचं जरा कोणी येणार म्हणजे साफसफाई करायची असते की नाही, पण किती साफसफाई करा. आमचा शंभू हे बघा कसं पडलंय ना, हे असंच असतं. 12:30 1 झाले, शंभू राजांची आंघोळ झाली. आता शंभू राजांचं जेवण, कारण मग पुन्हा आजी आजोबा येत आहे, मग थोड्या वेळ गप्पा, मग जेवण वगैरे होईल, थोडा उशीर होईल. आणि आमच्या शंभू राजांची ही वेळच आहे जेवणाची, त्यामुळे शंभू राजा जेवण घेतात. ते खाऊन घे पटकन. बाहेर चल, चल बाहेर, चला चला चला. रिक्षा आली आहे बघा. आमच्याकडे कोण आले? आजी आजोबा आले. शंभू चल, उन्हात जाऊ नको शंभू, चल बघ त्या आजी आल्या, आजोबा आले. या म्हणा, या या म्हण. सो गाईज, पप्पांचे मामा आणि मामी आलेत आमच्याकडे. भेटूयात आपण मग थोड्या वेळाने लगेचच. आता आजी आजोबा आले उन्हात, त्यांच्यासाठी करते केले लिंबू पाणी. हे बीटरचा उपयोग आहे ना भरपूर होऊन जातो. बंडू. सो गाईज, चला जेवण वगैरे झाले, गप्पा गोष्टी चालल्या होत्या. शेवटी शंभूला आता उचलून आणलंय वर. शंभूला झोपायचं आहे आता, नाही झोपला तर कसं चालेल ना. म्हटलं चल, हो डाबाचा नाही, चलो बाय बाय. शंभूराजांना झोपवते, मला एक काम आहे ते करायचं आहे मग. हो, आजोबा आजीला बाय बाय करून द्या.
बाय.
त्यांना लवकर या.
येतो हा आम्ही फिरून फिरून येतो आम्ही.
शंभू त्यांना सांग, ए ए, इकडे बघ, त्यांना सांग लवकर या.
लवकर येतो.
<laughs> चला आता आजोबा आजी बाहेर जात आहे. हो थांबा, लाईट लावू दे. <clears throat> हा लावा.
इथे चांगलं आहे.
चलो बाई, हे सगळेजण चालले आहेत बाहेर, आम्ही आहोत घरी. हो, बाय बाय बाय. या. छोटी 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 बडी बदमाश आहे. सो गाईज, चला बाहेर गेलो. आम्ही बाहेर गेलो होतो, सॉरी सॉरी सॉरी, बाहेर गेलो होतो, घरी आलो. आणि हे आजी आजोबा म्हणजे बऱ्हाणपूरचे आजी आजोबा आहेत, पप्पांचे मामा आणि मामी असे आहेत ते. आमचे आजी आजोबा, शंभूचे पणजी आजी आणि पणजोबा, म्हणजे आमच्या बऱ्हाणपूरच्या मामी आजी आहे ना, त्यांचे हे दीर आणि त्यांची बायको, असं हे नातं आहे आमचं. आहा टमाटर बडे मजेदार, वा खायचा नाही तो, वा टमाटर बडे मजेदार. आणि मला भाजी करायची आहे. आधी म्हणतो, एक दिन इसको किसने खाया? एक दिन इसको मम्मी ने खाया, शंभू को भी मार भगाया. सो गाईस, चला शंभू, हे काय टमाटा? तू म्हणाली आहा टमाटर, आहा टमाटर. अगं बाई, फेकून दिला. अगं बाई, फोड दिली तर फेकून दिली की नको हे फोड, नुसतं हे नको आहे मला म्हणून. मी बाई, बघ खोटारडा. खा बेटा, नाही तर तुला फटका मिळेल का? शंभूचे आप्पा घरी नाही आहेत जेवायला आणि जर आप्पा घरी नसेल तरच तुम्हाला चिकोल्या करून खायच्या असतात. मग आज घरी आई, पप्पा, मी आणि शंभू आम्ही चार जण आहोत. वरण आधीच लावलं होतं शिजायला आणि जरा कढी भिजवायची राहिली आहे. म्हटलं आज जरा करूया चिकोल्या, कारण आप्पा हो हो म्हणत असतो तो की मी खाऊन घेईल, मी खाऊन घेईल, पण एक दोन घास खाल्ले की नकोय मला, दुसरं काहीतरी द्या. मग आम्ही अशा वेळेला काय करतो, तो जर घरी नसेल तर चिकोल्या करायच्या आणि मस्त हाणायच्या, असं काम असतं आमचं. चला, वरणाला फोडणी दिली आणि सगळ्या चिकोल्या टाकून झालंय. हा, काय हवंय रे तुला? काय हवंय बघ, कसं पापड घेऊन गेलेला आहे आणि सगळ्या उघडता येतात ना. हा बदमाशीपणा आहे. डबा उघडून ठेवला की मला गुळ हवा होता म्हणून. आणि कच्चे पापड खाणं चाललंय. काय पाहिजे? हो शंभू, काय हवंय तुला? गु कशाला पाहिजे सकाळीच कलेशी? काय पाहिजे आधी म्हण प्लीज. तुझं नाव काय सांग आधी. मयंक <laughs> अंकुर कुलकर्णी नको सांगतो, मयंक म्हणायला शिकव. हा, कुलकर्णी. मीठ सांडेल भाऊ. तुला मीठ हवंय का? आईचं नाव काय सांग पहिले. आईचं नाव काय? मम्मी गो दिल. आईचं नाव काय आहे? काय आईचं नाव? Kajal टुटनी. शंभूला आता आम्ही नाव शिकवतोय, घराचा पत्ता, पप्पा आप्पाचा फोन नंबर, की असं असं आहे, पण ते कुठे लक्ष देतो तो, फक्त स्वतःचं नाव तर सांगतच नाही. आणि आता बघा ट्रॉल्या उघडून ठेवलाय आणि मला स्वयंपाक करायचा आहे, त्या ट्रॉल्या लागतात मला. हो तिकडे चला, जा तिकडच्या घरात बदमाश. तू काय खायला आलात आपण? चिकोला खाशील ना तू? खाशील ना? मीठ रांडू नको. सो गाईस, चला चिकोल्या झालेल्या आहे आणि हे पाय यम्मी यम्मी करत पापड खाणं चाललंय. चिकोल्या होऊन गेल्या, कोथिंबीर वगैरे सगळं टाकले गेले. या हिरोसाठी, छोट्या हिरोसाठी मला एक पोळी ठेवावी लागलेली आहे, कारण भरोसा नाही. त्याचं काम आहे ना त्याच्या आप्पासारखं आहे, म्हणजे चुजी आहे तो आप्पासारखा. त्याला तुम्ही म्हणाल चिकोल्या खाशील की पोळी, तर तो पोळी म्हणेल. आणि जर तुम्ही त्याला इडली डोसा काय खातो तर तो इडली खातो. त्याच्या आप्पाला पण इडलीच आवडते. तो कधी म्हणणार नाही तुम्हाला डोसा असेल ना, तर ना डोसा जर करताय ना, सकाळची इडली असेल ना मला चालेल, तशातलं काम आहे शंभूचं, आप्पासारखं. त्याला चला जेवायला या. आता मी बसते जेवायला. गरम गरमच खाण्यात मजा असते ते चिकोल्यांची. हॅलो, कसे आहात? आणि लवकरच तुमच्यासाठी एक खूप छान व्हिडिओ येणार आहेत, तुम्ही जरा वाट बघा आमची. आणि छोटू काय म्हणतोय माझा, हा छोटू छोटू. <laughs> सो जेवण वगैरे झालं. जेवण झाल्यावर आम्ही मस्त पायी फिरायला गेलो होतो, मी आणि शंभू. चक्कीजवळची हमा, मंदिरातली हमा बसून घेतो गप्पा मारत मारत. एक खूप छान माझी मैत्रीण आहे, म्हणजे माझी ताई आहे, तिच्याशी आम्ही बोलत बोलत फिरलो वगैरे. आता घरी आलेलो आहोत. हा व्हिडिओ इथेच थांबवते. आजी आजोबा आणि अंकुर बाहेर गेलेले आहेत अशोक काकांकडे वगैरे, बाकी बाबा काका अशोक काकांकडे, ते काही अजून आले नाहीत. सो हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.